Panvel औद्योगिक वसाहतीमधील रस्त्यांची अवस्था खूपच वाईट आहे, ज्यात खड्डे पडले आहेत. पनवेल औद्योगिक वसाहत येथे अनेक नामांकित कंपन्यांचे शोरूम्स आहेत. तसेच या ठिकाणी बऱ्याच कंपन्यांचे देखील कामकाज सुरू असते. तसेच या ठिकाणी सब रजिस्ट्रेशन कार्यालय देखील असल्याने नागरिकांची नेहमीच वर्दळ या ठिकाणी सुरू असते. मात्र Panvel Industrial Estate यांच्यामार्फत रस्ता बनविण्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष केले जात आहे. Panvel Industrial Estate यांना शासनाकडून पंच्याहत्तर टक्के निधी दिला जातो, तर स्वतःचा फक्त पंचवीस टक्के निधी ते वापरतात. मात्र असे असूनही Panvel Industrial Estate हे चांगला रस्ता बनवण्यास असमर्थ ठरत आहेत. दरम्यान आम्ही Panvel Industrial Estate यांना सर्व्हिस चार्जेस देत असून त्याचा वापर योग्य ठिकाणी होत नसल्याची खंत काही शोरूम्स मालकांनी नाव न छापण्याच्या अटीवर दिली आहे. याबाबत Panvel Industrial Estate देखील व्यवस्थापनाशी चर्चा केली असता डिसेंबरपर्यंत रस्ता बनवण्यात येईल असे माध्यमांशी बोलताना सांगितले. नुकतेच Panvel Industrial Estate यांचे अध्यक्ष विजय लोखंडे यांनी पहिली टेस्ला कार खरेदी करण्याचा मान मिळवला. मात्र ते अध्यक्ष असलेल्या Panvel Industrial Estate येथील रस्ते बघता त्यांची टेस्ला कार त्यांच्या Panvel Industrial Estate येथील कार्यालयात पोहोचणे अवघड वाटत आहे. लवकरात लवकर त्यांनी रस्ते दुरुस्त करण्याचा मान देखील मिळवावा अशी मागणी परिसरातील नागरिकांकडून होत आहे.